एक तू मित्र कर आरशा सारखा, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र बनव्यामधी मित्र बनव्यामधी मित्र बनव्यामधी ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. अरे तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार, तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, ऐसा अपना प्यार. जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे, जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी. ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. धन्यवाद. या ठिकाणी गजराला सुरुवात करते. आधी म्हणा एक मंगलाष्टका घेणे लाडक्या भावांसाठी. कवी यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमोल पारितोषिक आले, स्वीकारते. धन्यवाद. राजेश लब्दे स्पेशल ढोलकीपटू त्यांच्यासाठी हे 50 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आले, स्वीकारते. धन्यवाद. मंगलाष्टका. सगळेच भाव रखडलेले होत. होय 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 होय. काय तर ऐकू नाही हो. होय होय होय. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती महासुरनदी ख्याता गया मंडपी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान शुभमंगल आली लग्न घटी समीपणवरा घेऊनिया वाघरा गृहोके मधुपर्क पूजन करा अंतरपटा से धरा. ए अंतरपट सरळ धर, तो आकाश नावाचा नवरो बघ कसं वाकून बघता. आली लग्न घटी समीपणवरा घेऊनिया वाघरा गृहोके मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा उभी यो एकटाच वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगल शुभमंगल सावधान शुभमंगल. मंडपी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, मंडपी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, बोला शुभ सावधान सावधान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान. बोला शुभमंगल सावधान सावधान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान. प्रत्येक गोष्टीला अंत आहे म्हणून भाऊ शांत आहे. हॅश कवी यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारते. धन्यवाद. नंतर म्हणूया. कोण म्हणतास बुवा? तुमका येतो हो यो. नाव का, नाव कसं? सन्माननीय सचिन धुरी यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारते. धन्यवाद. आधी आठवतोय आणि मग म्हणतोय झाला तर तवसर तसेच राहा. या ठिकाणी पण बुवा आमच्या घेतील नक्कीच ना? ओ यो. या ठिकाणी आधी गजर सादर करते. सुट्टे होय. आधी गजर सादर करते कारण वेळ खूप झालाय, आमच्या बुवांचा सुद्धा गजर सादर व्हायचा. असेच माका वाटतं सकाळपर्यंत आमका हयच ठेवतला. या ठिकाणी एक या गावावरती गजर रचवलाय, जर चुकलंच तर माफी असाल.
आहे सदैव जागृत. हरिहरेश्वर साक्षात आहे तळवडे गावात.
स्वागत करत आहोत. त्यांनी दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांच्या महाप्रसादाचा भोग
हरिहरेश्वर साक्षात आहे तळवडे गावात. निसर्गरम्य या गावात, हो, निसर्गरम्य या गावात आहे सदैव जागृत.
त्यानंतर यावर्षी या रंगमंचावरती
हरिहरेश्वर साक्षात आहे तळवडे गावात. हरिहरेश्वर साक्षात आहे तळवडे गावात. हो बघा, निसर्गरम्य असा या देवगड तालुक्यामध्ये असलेला हा तळवडे गाव आणि यामधली लब्धेवाडी या ठिकाणी असलेलं हे सुंदर हरिहरेश्वराचं मंदिर. या ठिकाणी या मंदिराचा आज वर्धापन दिन साजरा होतोय आणि खरोखरच या ठिकाणी आज डबल बारीचा भजनांचा सामना आणि आज खूप वाजले असून सुद्धा तुम्ही या ठिकाणी महिला वर्ग तसेच इतर जाणकार मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच तुमचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. तर या ठिकाणी मी हा गजर रचवलाय, तो घेण्याचा प्रयत्न करते, म्हणून काय म्हणते बघा. निसर्गरम्य या गावात आहे सदैव जागृत. निसर्गरम्य या गावात आहे सदैव जागृत. हरिहरेश्वर साक्षात आहे तळवडे गावात. हरिहरेश्वर साक्षात आहे तळवडे गावात. हो आहे तळवडे गावात. हरिहरेश्वर साक्षात वर्धापनाच्या उत्साहात भक्त जमले मंदिरात. वर्धापनाच्या उत्साहात भक्त जमले मंदिरात. भक्ती भावे तुझ्या सेवेत रंगून जाती हे दिन रात. हो बघा, आज या ठिकाणी या मंदिराचा 11वा वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय आणि त्यानिमित्तानं श्री सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी आयोजित केली आहे. खरोखरच आज या ठिकाणी जणू हा भक्तीचा मळा फुललाय आणि खरोखरच नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असा हा हरिहरेश्वर या गावच्या या लब्धेवर त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू.